36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेतकरी धडकले तहसीलवर. निवेदन देतेवेळी मान्यवरांनी मत व्यक्त केले. सोयाबीन, कपाशी, तूर, संत्रा हे सारे पीक शेतकऱ्यांची अतिपावसामुळे उद्ध्वस्त झाले. शेतकरी हवालदिल झाला. स्वतःचे कर्ज काढून पैसे लावणे, परंतु ते देखील नेस्तनाबूत झाले. म्हणून शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. अंजनगाव दर्यापूर मतदारसंघातील अतिवृष्टी झाल्यामुळे शेत नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी जगला तर देश जगेल, असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. यामध्ये आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ दाळू, रमेश सावळे, विकास येवले, कपिल देशमुख, परवीन बोके, घोटीसाहेब, महेश खारोडे, दादा इंगळे, अरुण वानखडे, मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने सरकारला एक आव्हान करण्यासाठी आणि इशारा देण्यासाठी हे निवेदन सर्वांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. कारण या ठिकाणी फार मोठा ओला दुष्काळ पडलेला आहे आणि सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, संत्रा या सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालेलं असल्यामुळे शेतकरी सध्या फार अडचणीत आहे, फार चिंतेत आहे. काय करावं काय नाही हे त्याला समजून राहिलेलं नाही आणि तरीसुद्धा या सरकारचं त्याच्याकडे अजिबातही लक्ष नाही आणि कोणत्याही प्रकारच्या योजना असेल किंवा आर्थिक मदत असेल अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या वतीनं सरकारला इशारा देण्यासाठी या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. जर 8 दिवसामध्ये आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाही तर अंजनगाव तालुक्यामध्ये फार मोठं आंदोलन, मोर्चा महाविकास आघाडीच्या वतीनं उभं केलं जाईल.
तालुका महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार साहेबांना अंजनगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा याकरता एक मागणीचं निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन नुसतं तात्पुरतं निवेदन नसून यामागे खूप तीव्र भावना जनतेच्या आहेत. आज शेतकऱ्याला अशी परिस्थिती आहे की रोज पाऊस येऊन राहिला, शेतीत काम होत नाही, शेतमजुराला मजुरी नाही, अशा परिस्थितीत गंभीर अवस्थेत या तालुक्यातला शेतकरी झालेला आहे. आताच काही दिवसापूर्वी आले कलेक्टर साहेब येऊन गेलेत. कलेक्टर साहेबांनी काही सर्वे करण्याकरता सांगितला, परंतु फक्त फळबाग योजनेचा त्या संत्र्यापुरता एक सर्वे केल्यानं जमणार नाही. इथं सर्वच पिकाचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनला शेंग नाही, उडीद मूग नाही आहेत बिलकुल, म्हणजे कपाशीला बोंडणी नाही. अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे. हे निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला नम्र निवेदन करू इच्छितो की त्यांनी तात्काळ आमचा अंजनगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा, अन्यथा तीव्रमध्ये तीव्र आंदोलन छेडून सर्व शेतकरी शेतमजूर बांधव रस्त्यावर येतील, एवढंच या प्रसंगी सांगू.
जे आंदोलन सुरू आहे, शासनाला खरोखर जाग आला पाहिजे आणि अंजनगाव परिसरातील जे आमच्या दर्यापूर मतदारसंघातील जे खरोखर एक हे खरोखर शेतकरी हवालदिल झाला आहे आणि हवालदिल जाऊन शेतीचं नुकसान होत आहे. कापूस, सोयाबीन आणि संत्रा हे पिके सर्व नष्ट झालेली आहे. म्हणून शासनाने ह्या खरोखर ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी. आणि हे जे शासनाच्या धोरणानं खरोखर धीमगतीने चालू आहे, जे सर्वे चालू आहे आणि मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो, तात्काळ पंचनामे करून याचा खरोखर ओला जाहीर करावा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.